जय सियाराम मंडळी, मी सौ सुकन्या गणेश पालेकर आपणा सर्वांचे स्वागत करते पश्चिम महाराष्ट्र क्षेत्र पुणे या दिंडीमधून. आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी 2025, जी निघाली होती रामानंद संप्रदायाच्या पश्चिम महाराष्ट्र क्षेत्र पुणे येथून 6 ऑक्टोबर 2025 रोजी आणि आज दिनांक 23 ऑक्टोबर 2025 आपण पाहत आहात या वसुंधरा पायी दिंडीचा परतीचा प्रवास. तदनंतर मंगलमय वातावरणात वेदसंपन्न अशा पुरोहितांद्वारे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. त्यानंतर धूपारती संपन्न झाली आणि पूज्यपाद प्रभूंच्या सिद्ध पादुकांना सुशोभित अशा गाडीमध्ये विराजमान करण्यात आले. त्याचबरोबर सर्व धामयात्रींनी प्रस्थान केले आपल्या परतीच्या दिशेने.
योगिया नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
उत्कट प्रेमभावाने सर्व धामयात्रींनी आपल्या पूज्यपाद प्रभूंचे हृदय तर जिंकलेच, भरभरून पूज्यपाद प्रभूंचे आशीर्वाद घेऊन आता निघण्याची वेळ आली परतीच्या प्रवासासाठी. या प्रवासासाठी पश्चिम महाराष्ट्र क्षेत्र पुणे येथील धामयात्रींसाठी 12 बसेसची सुनियोजित व्यवस्था करण्यात आली. प्रत्येकाला सीट नंबरप्रमाणे अनुक्रमांक देण्यात आले. चहापानानंतर अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सर्व धामयात्री आपापल्या सीटवर आसनस्थ झाले. सर्व धामयात्री जड अंतःकरणाने सर्वांचा निरोप घेत निघाले. जिथे शब्द अपुरे पडतात तिथे भावनाच बोलू लागतात. जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता. त्यांच्या बोलक्या चेहऱ्यावर यावेळी असे भावतरंग स्पष्ट जाणवत होते. भक्तीच्या या महासागरात स्नान करून परतणारे हे धामयात्री आपणाला शिकवतात भक्तीची पराकाष्ठा, समर्पण आणि निष्ठा.
नरेंद्र स्वामी जय जय.
सर्व धामयात्रींना निरोप देण्यासाठी आपल्या रामानंद संप्रदायाच्या श्री कथाकार स्वरूपश्रुती दीदी मा यात्रिकींना निरोप देण्यासाठी आल्या होत्या. आपल्या सर्व धामयात्रींना निरोप देण्यासाठी प्रत्यक्ष पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी स्वतः नाथांचे माहेर या ठिकाणी उपस्थित होते. अत्यंत प्रेमभावाने सर्वांनी पूज्यपाद प्रभूंचे भरभरून आशीर्वाद घेतले आणि त्यांचे सोज्वळ असे रूप डोळ्यात साठवत अखेर निरोप घेतला.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
अनेक दिवसांची अखंड पदयात्रा करून न थकता न थांबता केलेला तो भक्तिमार्ग, त्या प्रत्येक पावलात होती श्रद्धेची शिदोरी, प्रेमाची प्रचिती आणि पूज्यपाद प्रभूंच्या दर्शनाची आस. अखेरीस तो शुभक्षण आला. श्री क्षेत्र नाणीजधामच्या पवित्र भूमीमध्ये पूज्यपाद प्रभूंच्या दिव्य दर्शनाचा अनुभव प्रत्येक धामयात्रीच्या डोळ्यातून अश्रुरूपाने प्रकट झाला. 2 दिवस प्रभूंच्या श्रीमुखाचे दर्शन झाले, अनमोल सहवास लाभला, कोड कौतुक झाले. अखेरीस वेळ आली माघारी परतण्याची. धामयात्रींच्या प्रवासाचा अंतिम टप्पा म्हणजेच परतीचा प्रवास. त्यांच्या अंतःकरणात भावतरंग उमटले. ही वेळ न थांबावी, हा दिवस न संपावा.
वासी नाथ महंता योगी राया.
हे धामयात्री श्री क्षेत्र नाणीजधामकडे प्रस्थान करताना जेवढे उत्साही होते, अगदी तोच उत्साह परतीच्या प्रवासामध्ये सुद्धा दिसून येतो आहे. टाळ मृदुंगांच्या सुसंवादी ठेक्यांमध्ये धामयात्रिकींचं मन जणू एका दिव्य तालात गुंतलं गेलं आहे. प्रत्येक भजनातून त्यामधील प्रत्येक आरोह अवरोह हे भगवंताप्रती असलेल्या अपार श्रद्धेचं मूर्तिमंत उदाहरण आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु
सर्व धामयात्रींसाठी अभयसिंहराजे भोसले सांस्कृतिक भवन, शेंद्रे, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी दुपारच्या महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली. यासाठी अन्नदान करणारे आजचे भाग्यवान दाता आहेत श्री विकास शंकर महामुलकर. या दात्यांचे अगदी मनापासून कौतुक आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आज रात्री माऊली लॉन्स, पश्चिम महाराष्ट्र क्षेत्र पुणे याच ठिकाणी पूज्यपाद प्रभूंच्या सिद्धपादुकांचे वास्तव्य होणार आहे. चला तर मग मंडळी, आपणही आता विश्रांती घेऊयात आणि पुन्हा भेटूया उद्याच्या शेवटच्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
नाथ महंता तुची योगी.
राया.
घ्यावा निरोप म्हणतो देवा आता, धन्य झालो तुझे चरणी माथा, तुझे चरणी मन गुंतले, सोडता सोडीना झाले. जय सियाराम मंडळी, मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये, जी निघाली होती रामानंद संप्रदायाच्या क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र पुणे येथून 6 ऑक्टोबर 2025 रोजी. पर्यावरण रक्षणाचा जागर करत, ठिकठिकाणी वृक्षारोपण करत, एक प्रेरणादायी संदेश जनामनात रुजवत ही वसुंधरा पायीदिंडी श्री क्षेत्र नाणीजधामची वाट चालत होती. ही दिंडी म्हणजे फक्त एक पायी वारी नव्हती, तर ती होती श्रद्धा, भक्ती, सेवा, सात्विकता आणि जनजागृतीची पराकाष्ठा. या दिंडीमधील सर्व धामयात्री फक्त पर्यावरण रक्षणाचा संदेश समाजापर्यंत पोहोचवत नव्हते, तर ते स्वतःच्या प्रत्यक्ष कृतीतून जगत होते. प्रत्येक पावलागणित वसुंधरा मातेला वंदन करीत हे सर्व धामयात्री श्री क्षेत्राची वाट चालत होते.
लाडक्या सद्गुरूंना जन्मोत्सवाची अनमोल भेट देण्यासाठी मजल दरमजल करत निघालेली ही वसुंधरा पायीदिंडी लगभग 16 दिवसांचा खडतर प्रवास करून अखेरीस 21 ऑक्टोबर 2025 रोजी श्री क्षेत्र नाणीजधामला दाखल झाली. तेथे या वसुंधरा पायीदिंडीचे मोठ्या थाटामाटात स्वागत झाले. ज्यासाठी ही पावले पुढे पुढे सरसावत होती ते गुरुचरण अखेरीस सर्वांनी मनभरून पाहिले. लक्ष्मीपूजनाच्या पावन घडीवर पूज्यपाद ramanandacharya नरेंद्राचार्यजींचा अभूतपूर्ण अभिष्ट चिंतन सोहळा आपण सर्वांनी याची देही याची डोळा अनुभवला. दुसऱ्या दिवशी गुरुकृपा अनुग्रह याग संपन्न झाला व पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य हस्ते सातही उपपीठावरील पादुकांमध्ये शक्ती संक्रमित केली गेली व पुन्हा नव्याने जनकल्याणासाठी या सिद्ध पादुका सज्ज झाल्या. त्यानंतर मोठ्या थाटामाटात ढोल ताशाच्या गजरात दिमाखात सर्व सिद्ध पादुकांना नाथांच्या माहेरी विराजमान केले गेले व रात्री या सर्व पादुकांनी तेथेच विसावा घेतला.
आणि काल या वसुंधरा पायदिंडीचा परतीचा प्रवास सुरू झाला. स्वतः पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य या सर्व धामयात्रींना निरोप देण्यासाठी उपस्थित होते. आणि आज ही वसुंधरा पायीदिंडी आपल्या मूळ ठिकाणी म्हणजेच क्षेत्र पुणे, पश्चिम महाराष्ट्र येथे येऊन पोहोचली आहे. प्रभूंच्या सिद्ध पादुकांचे तसेच सर्व धामयात्रींचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. तर चला मग आपण सर्वजण पाहूया या निरोप समारंभाचा पुढील कार्यक्रम. जय सियाराम.
मुक्कामाच्या ठिकाणी अतिशय मंगलमय वातावरणात, आध्यात्मिक स्पंदनात ब्रह्ममुहूर्तावर काकड आरती संपन्न झाली. काकड आरतीच्या मधुर स्वरांनी संपूर्ण वातावरणात चैतन्याची प्रभा उमटली. आजच्या दिवसाचे गूढ उलगडायला लागले. सर्वांचीच लगबग सुरू झाली.
या पादुका गुरूंच्या माझा अमोल ठेवा, मन मंदिरी पूजुनी भाव अर्पिला देवा. अगदी या आणि अशाच भावना प्रत्येक धामयात्रीच्या मनामध्ये आहेत. गुरूंच्या चरणाची धूळ जरी आपल्या मस्तकी लागली तरी गंगा स्नान केल्याचं सौभाग्य पदरी पडते. आणि अशा या सौभाग्याच्या मंगलक्षणी काकडा आरतीनंतर लगेचच पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांच्या पूजनाला प्रारंभ झाला. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते हे षोडशोपचारी पूजन अतिशय विधिवत व शास्त्रोक्त आणि यथासांग संपन्न केले. आज या वसुंधरा पायदिंडीचा या वर्षाचा शेवटचा दिवस. सर्व धामयात्री आपले प्रातविधी आटोपून संतपीठासमोर येऊन बसले आहेत व मानसपूजेच्या माध्यमातून सर्वांनी प्रभूंना शतशः वंदन करून आपले प्रेमभाव गुरुचरणी समर्पित केले.
धूप दीप घाला आता कापूर आरती, रत्नजडित सिंहासनी स्वामींची मूर्ती. अशा पद्धतीने धूपदीपांच्या सात्विक दरवळाने वातावरण सकारात्मक झाले. पूजन संपन्न झाले. शंखनादाच्या निनादात धुपारतीला प्रारंभ झाला. सर्व धामयात्री धुपारतीच्या मंगल स्वरांनी मंत्रमुग्ध झाले. सर्वजण या तालात रमून गेले. अंथरली मखमली पायघडी अंतरी, मांडिले सिंहासन हृदयाच्या मंदिरी. अशा पद्धतीने आता वेळ झाली आहे ती प्रभूंच्या सिद्धपादुकांना मूळ स्थानी रवाना करण्याची. सुव्यवस्थित सर्वजण आपापल्या जागेवर जाऊन उभे राहिले. युवा युवती दिंडीच्या अग्रस्थानावर उभे राहिले. ढोल पथक तयार झाले. एकदम मध्यभागी केशरी पिवळ्या माळांनी, गुलाबाच्या गुच्छांनी तसेच विविध रंगी फुलांनी सजवलेला भव्य रथ अगदी शोभून दिसत आहे. या मोहक रथामध्ये वेदसंपन्न पुरोहितांनी मंत्रांच्या घोषात अतिशय मनोभावे प्रभूंच्या सिद्ध पादुकांना रथामध्ये विराजमान केले आणि मोठ्या थाटात गाजत वाजत ढोल ताशांच्या दणाक्यात या वसुंधरा पायीदिंडीचे क्षेत्र पुणे पश्चिम महाराष्ट्र पीठाकडे प्रस्थान झाले.
वसुंधरा पायदिंडीची ही मिरवणूक अतिशय भव्य व लक्षवेधी दिसत आहे. दिंडीच्या अग्रस्थानी युवासेना, त्यानंतर महिला धामयात्री, दिंडीच्या केंद्रस्थानी केंद्रबिंदू असणारा मनमोहक आणि विलोभनीय रथ आहे. रथाच्या मागे पुरुष धामयात्री असा लांबच लांब दिंडीचा प्रशस्त सरंजाम दिसून येत आहे. रथाच्या समोर अब्दागिरी, वीणा आणि मशाल घेतलेले धामयात्री दिसत आहे.
अतिशय थाटात ही दिंडी चालत आहे ती तिच्या आजच्या निहित गंतव्याकडे. मोठ्या दिमाखात वाजत गाजत सर्वजण आपला आनंद व्यक्त करत आहेत, कारण गुरूंचे प्रत्यक्ष जे दर्शन झाले होते या धामयात्रींना, ते एक नवीन ऊर्जा घेऊन हे सर्व परतले आहेत. या दिंडीचा भव्य थाट पाहून रस्त्यावरील लोक अगदी कौतुकाने आणि आश्चर्याने बघत आहेत, तर कोणी लांबूनच सिद्ध पादुकांचे दर्शन घेताना दिसत आहे. अशा पद्धतीने मोठ्या दौलात ही दिंडी हळूहळू पुढे सरकत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. अतिशय वाजत गाजत उत्साहाच्या कल्लोळात ही वसुंधरा पायीदिंडी आता पीठावर पोचली आहे. अतिशय जंगी स्वागत येथे करण्यात आले आणि आता प्रभूंच्या सिद्धपादुकांना प्रेमपूर्वक पालखीमध्ये विराजमान केले आहे व परिक्रमेला प्रारंभ झाला. अतिशय भक्तिभावे 5 परिक्रमा पूर्ण झाल्या आहेत. त्यानंतर पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांना मोठ्या उत्साहात संतपीठावर विराजमान केले. यावेळी धामयात्री व सगळेच भाविक भक्त सर्वांच्याच आनंदाला उधाण आलं. इथे 16 दिवसांच्या खडतर प्रवासाला, त्यातील थकव्याला विराम मिळाला. गुरूंवर असणारे प्रेम, निष्ठा, विश्वास या दोघांमध्ये असलेली घट्ट नाळ यामुळेच हा प्रवास पूर्ण होऊ शकला, अशी भावना या सर्व धामयात्रींची आहे. कारण नाते आहे हे ते जीवाशिवाचे, डोळ्यांना सुखावणारे हा क्षण यावेळी आपण सर्वजणच अनुभवत आहोत.
तुझी योगी
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. प्रत्येक धामयात्रींच्या मनात हेच भाव आहेत, कारण आता वेळ झाली आहे निरोपाची. श्री क्षेत्र पुणे ते श्री क्षेत्र नाणीजधामचा प्रवास सर्वांसाठीच अविस्मरणीय होता. वसुंधरा पायीदिंडी ही फक्त समूहाने चालत नव्हती, तर ते एक कुटुंबच झाले होते. एकमेकांच्या सुखदुःखात प्रत्येकजण सामील होते. कोणी पडले, थकले तर त्याला हात देत होते. असे हे जिव्हाळ्याचे नाते तयार झाले होते. शिवाय सात्विकतेने ओथंबलेली ही दिंडी, हे सर्व धामयात्री गुरूंनी दिलेल्या पर्यावरण रक्षणाचा संदेश जणू यांच्या अंगी खोलवर भिनला आहे. ते त्यांच्या कृतीतूनच दिसते. गुरूंप्रतींची श्रद्धा, प्रेम, भक्ती अजूनच शिगेला पोचली आहे. प्रत्येक पावलागणिक चालताना केलेले नामस्मरण, लागलेला गुरुभेटीचा ध्यास आणि एवढ्या खडतर प्रवासानंतर झालेले गुरुदर्शन आणि प्रभूंनी मायेने व कौतुकाने दिलेली शाबासकी, हाच तर खरा आनंद. हीच खरी या धामयात्रेसाठी जीवनाची पुंजी. आता निरोपाचा क्षण आला. प्रत्येकाचे अंतःकरण दाटलेले. आता पावलं जड झाली. हा प्रवास कधी संपूच नये हीच भावना या प्रत्येकाची आहे. कारण दिंडीमधील हे चैतन्य, हे सुख, आपुलकी, बांधिलकी संसारात नाही. म्हणूनच ही पावले आता माघारी फिरायला नाही म्हणतायत. प्रत्येकाचे डोळे अश्रूंनी दाटलेले आहेत. भावना शून्य झाल्या आहेत. खरंच हा सुख सोहळा स्वर्गीसुद्धा नाही. तुझ्या पूजेसाठी मन सुगंधी चंदन, श्वास भाव गंध तुझा निधी ध्यास चिंतन. अगदी याचप्रमाणे प्रशस्त संतपीठावर भव्य फुलांची सजावट तसेच पूजेची यथासांग मांडणी केली आहे. संतपीठाच्या बरोबर मध्यभागी पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींची सिद्धप्रतिमा विराजमान केली आहे आणि समोर प्रभूंच्या सिद्धपादुकांना फुलांनी आरास घातलेल्या मंचकावर विराजमान केले आहे. यजमानांचे अंतःकरण कृतज्ञतेच्या भावाने ओतप्रोत झाले आहे. घंटानाद तसेच शंखनादासह पुरोहितांच्या मंत्रोच्चारासह आजच्या यथासांग पूजनाला प्रारंभ झाला. सभामंडपात सर्व धामयात्री व भक्तगण मानसपूजेतून प्रभूंच्या चरणी नतमस्तक होत आहेत. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे विधिवत शास्त्रोक्त पूजन संपन्न केले. भाग्यवंत यजमान पीठ व्यवस्थापक श्री विनायक नाईक यांनी सहपत्नीक हे पूजन संपन्न केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
पूजनानंतर अतिशय मंगलमय वातावरणात मोठ्या जल्लोषात महाआरती संपन्न झाली. आरतीच्या पवित्र स्पंदनात संपूर्ण वातावरण भावविभोर झाले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
आभाळ भरले होते देवा तुझ्या स्वागतासाठी, आता डोळे भरून आले आहेत तुला पुन्हा निरोप देण्यासाठी. अशीच काहीशी अवस्था या धामयात्रेंची झाली आहे. आपल्या गुरूंच्या सिद्धपादुका मोठ्या थाटामाटात मिरवत माहेरी घेऊन जाताना एक वेगळाच आनंद होता. गुरुदर्शनाच्या ओढीने आपसुकच पाऊले पुढे चालत होती. या आसुसलेल्या डोळ्यांना अखेरीस तो नववधूसारखा सजलेला सुंदरगड दिसला आणि कृतार्थ झाल्याची भावना या सर्वांच्याच मनात उमटली. पण आता निरोपाचा क्षण आला. माहेराहून पुन्हा थाटामाटात प्रभूंच्या सिद्धपादुकांना मूळ स्थानी म्हणजेच पीठावर स्थापित केले. संपूर्ण कार्यक्रम संपला आणि रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी वसुंधरा मातेने तिच्या लाडक्या धामयात्रेसाठी लिहिलेले पत्र वाचून दाखवले. त्यामुळे सगळ्यांच्याच भावनेचा बांध तुटला. वसुंधरा मातेच्या रक्षणासाठी केलेला अट्टहासच जणू फळाला आला.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
आता कार्यक्रमाची सांगता झाली. सर्व धामयात्री तसेच भाविक भक्तांसाठी दिंडी प्रशासनाच्या वतीने महाप्रसादाचे उत्तम आयोजन करण्यात आले. सर्वांनीच महाप्रसादाचा मनसोक्त आस्वाद घेऊन तृप्त झाले व कृतज्ञता हृदयात ठेवून पुढील वर्षी नवीन उत्साहात या वसुंधरा पायीदिंडीमध्ये सहभागी होण्याची आशा उराशी बाळगून सर्व धामयात्री आपापल्या निवासस्थानी परतले.
सर्व धामयात्री व भाविकांच्या उपस्थितीत निरोप समारंभाचा सोहळा पार पडला. पश्चिम महाराष्ट्र पीठाच्या वतीने सर्व भाग्यवंत दात्यांचा सन्मान करण्यात आला. सर्व पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले व दिंडी प्रशासन व पदाधिकारी यांच्याकडून सर्व भाग्यवंत धामयात्रींचे स्वागत करण्यात आले. अतिशय मंगलमय सोहळा या ठिकाणी संपन्न झाला.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
तर मंडळी, अशा पद्धतीने या वसुंधरा पायीदिंडीचा संपूर्ण प्रवास आपण पाहिला. 16 दिवसांच्या खडतर प्रवासानंतर अखेरीस लाभलेले ते गुरुदर्शन, जन्मोत्सवाचा तो सुवर्णमय सोहळा आपण सर्वांनीच याची देही याची डोळा अनुभवला.
मंडळी, या वसुंधरा पायीदिंडीचा यावर्षीचा प्रवास तर इथेच थांबतो, पण सर्व धामयात्री तसेच आपल्या सर्वांमध्ये असणारी गुरूंप्रती श्रद्धा, निष्ठा, प्रेम आणि सेवा हे वृद्धिंगत राहील यात तीळ मात्र शंका नाही. आणि पूज्यपाद ramanandacharya नरेंद्राचार्यजींचे अखंड कृपा छायाछत्र आपल्या सर्वांवरती राहील हे त्रिवार सत्य आहे.
चला तर मंडळी, आता ही वसुंधरा पायीदिंडी इथे विसावते आणि आपणही आता इथे विश्रांती घेऊया. तर पुन्हा नव्याने भेटूया नव्या जल्लोषात, नव्या उत्साहात पुढील वर्षी. तोपर्यंत जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.